नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या पदासाठीच्या परीक्षा झालेल्या आहेत. फक्त पेसा क्षेत्रात म्हणजे जो जिल्हा पेसा कायद्याच्या अंतर्गत आहे तर त्या जिल्ह्याचे अद्यापपर्यंत हॉल तिकीटसुद्धा आलेले नाहीत आणि परीक्षा घेण्यासंदर्भाच्या तशा प्रकारचे अजूनपर्यंत काही हालचाल नाही. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म्हणजे राज्य शासनाने पेसा क्षेत्राच्या अंतर्गत भरती पदभरती करण्यासंदर्भातची परमिशन त्या ठिकाणी दिलेली आहे. नेमका विषय काय आहे, परीक्षा केव्हा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केले तर टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, जे विद्यार्थी आता आतापर्यंत ग्रामसेवकच्या परीक्षा दिलेल्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी आपले जे काही चार हजार प्लस क्वेश्चन बँक आहे कृषी घटकाचा तर तो बाय केला आहे, त्यांचा चांगल्या प्रकारे त्यांना फायदा झालेला आहे. जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत विद्यार्थी परीक्षा देणार आहेत तर त्यांनीसुद्धा फक्त पन्नास रुपये पे करून चार हजार प्लस टेक्निकलचे नोट्स त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामध्ये पंचायत राजसुद्धा असेल, नवीन अभ्यासक्रमानुसार त्या ठिकाणी क्वेश्चन सेट केले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, त्या ॲपवर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी बाय करू शकता. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसला जी पदभरती जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जाहीर झाली तर त्यामध्ये सर्व संवर्गाच्या या ठिकाणी परीक्षा झालेल्या आहेत. काही पर संवर्गाच्या परीक्षा आता पेसा क्षेत्राच्या अंतर्गत होणार आहेत. तर सर्वात महत्त्वाची अपडेट काय की जी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पेसा क्षेत्राच्या अंतर्गत एक केस पेंडिंग आहे तर त्या केसच्या पेंडिंगनुसार काल मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला की त्यानुसार म्हणजे मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार पेसा क्षेत्रातले काही जिल्हे आहेत, महाराष्ट्रातले एकूण जे काही तेरा जिल्हे आहेत तर त्या तेरा जिल्ह्याच्या अद्यापर्यंत परीक्षा झाल्या नाहीत. फॉर एक्झाम्पलमध्ये काय तर यवतमाळ असेल, गडचिरोली असेल, ठाणे असेल, पालघर असेल, त्यानंतर नगर असेल, हे जे जिल्हे आहेत ते पेसा क्षेत्र या ठिकाणी कायद्यामध्ये लागू आहे. म्हणजे नांदेड जिल्हासुद्धा असेल तर या जिल्ह्याच्या अद्यापर्यंत ग्रामसेवक, आरोग्यसेवकच्या परीक्षा झालेल्या नाहीत. आता या परीक्षा केव्हा होतील तर कालच्या मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण एक बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रकसुद्धा बाहेर आलेले आहे. तर त्यांनी तशा प्रकारच्या सूचना दिल्या त्या पत्र पत्रकामध्ये की ज्या जिल्हा पेसा क्षेत्राच्या आहेत, म्हणजे आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया की नांदेड जिल्ह्याच्या अंतर्गत जर ग्रामसेवक या पदासाठी जर शंभर जागा असतील आणि त्या शंभर जागेपैकी पेसा क्षेत्रासाठी किंवा पेसा विद्यार्थ्यासाठी फक्त जर वीस जागा राखीव असतील तर त्या वीस जाग्याची पदभरती किंवा त्या वीस जागेसाठीचीच परीक्षा या ठिकाणी आत्ता घेतली जाणार नाही आणि बाकीच्या ऐंशी जागेसाठी त्या विद्यार्थ्याची आता परीक्षा घेतली जाणार आहे. अशा प्रकारचा हा भरतीचा मार्ग राज्य शासनाने या ठिकाणी मोकळा केलेला आहे. म्हणजे जे जे विद्यार्थी आता फॉर एक्झाम्पलमध्ये मी जर नांदेड जिल्ह्याचा असेल आणि जर मी पेसा क्षेत्राच्या अंतर्गत किंवा पेसा विद्यार्थी नाही, म्हणजे मी पेसाच्या अंतर्गत या ठिकाणी पेसा जागेसाठी फॉर्म भरला नाही, जनरल कॅटेगरीसाठी मी फॉर्म फिलअप केला आहे तर माझी परीक्षा होईल. पण जे विद्यार्थी पेसा क्षेत्रातील आहेत त्यांनी पेसाच्या जागेसाठी फॉर्म भरले फिलअप केले आहे तर त्यांची परीक्षा आता होणार नाही. तर फक्त जे नॉन पेसाचे विद्यार्थी आहेत पण पेसा डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म फिलअप केलेत तर त्यांची परीक्षा आता होणार आहे. तशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचनासुद्धा त्या ठिकाणी जारी करण्यात आलेल्या आहेत. लवकरच परीक्षा होईल, म्हणजे जुलैच्या एंडिंगपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. परत एकदा मी रिपीट करतोय की जुलैच्या एंडिंगपर्यंत तुमची परीक्षा होऊ शकते. तशा प्रकारे तुमचा अभ्यास असणं गरजेचं आहे. जे पेसा विद्यार्थी आहेत जे पेसा विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा राखीव ठेवून इतर सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी पेसा जिल्ह्यातली सुद्धा परीक्षा होणार आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ग्रामसेवक संदर्भात जर टेस्ट सिरीज पाहिजे असतील, जर चार हजार क्वेश्चन बँक जर हवा असेल तर तुम्ही Digital J K हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी बाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.